नमस्कार, मी वृषाली पाटील. बातमीपत्राची सुरुवात करणार आहे पहिल्या ब्रेकिंग बातमीने. ती म्हणजे बातमी आहे कोरोना लसीकरणाच्या ड्राय रनची. गेले कित्येक दिवस आपण ज्याची वाट पाहत होतो त्या कोरोना प्रतिबंधक लसीकरणाची रंगीत तालीम आजपासून देशभरात सुरू होणार आहे आणि यासाठी महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांची निवड करण्यात आली. यात Pune, nagpur, jalna आणि nandurbar या 4 जिल्ह्यांमध्ये लसीकरणाची रंगीत तालीम होणार आहे. 4 जिल्ह्यांच्या प्रत्येकी 3 आरोग्य केंद्रांवर लसीकरणाचं प्रात्यक्षिक होणार आहे आणि प्रत्येक आरोग्य केंद्रावर 25 जणांची निवड करण्यात आली. मात्र त्यांना प्रत्यक्षात कोरोना प्रतिबंधक लस टोचली जाणार नाहीये. 4 जिल्ह्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे आजपासून देशभरात लसीकरणाचं ड्राय रन होणार आहे आणि या महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांची निवड झालेली आहे. Pune, nagpur, jalna आणि nandurbar या 4 जिल्ह्यांचा समावेश आहे. आज लसीचा डोस मिळणार नाहीये, फक्त प्रात्यक्षिक केलं जाणार आहे. तर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पुण्याहून अश्विनी सातव डोके, Pune जिल्हा रुग्णालय औंध येथून जोडले गेलेले आहेत. तर nagpur मधून सुनील ढगे आपल्यासोबत जोडलेले आहेत, ग्रामीण रुग्णालय कामठी येथे आहे तिथून. nandurbar मधून जितेंद्र वैसाणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टे येथून. त्याचप्रमाणे दत्ता कनवटे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत jalna जिल्हा रुग्णालयातून. तर सर्वात आधी मी अश्विनी तुमच्याकडे येणार आहे. पुण्यात ड्रायरनची कशी तयारी झालेली आहे आणि कधीपासून सुरुवात होणार आहे?
पुण्यामध्ये 3 ठिकाणी हे ड्राय रन होणार आहे. एक म्हणजे औंधचं जिल्हा रुग्णालय, त्यानंतर मान हिंजवडीमधलं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पिंपरी चिंचवडमधलं जिजामाता रुग्णालय. प्रत्येक ठिकाणी 25 जणांचा सहभाग ह्या ड्राय रनमध्ये असणार आहे. आपल्यासोबत Doctor डोईफोडे आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. मॅडम, कशा पद्धतीनं आज ही सगळं प्रात्यक्षिक जे आहे ते केलं जाणार आहे, याची तयारी कशी केली आहे?
ह्याची तयारी आमचे जे हेल्थ केअर वर्कर्स आहेत, ते 25 स्टाफ नर्सेस आहेत, त्यांना आम्ही सिलेक्ट करून ठेवलेलं आहे. आणि जिथं गार्ड आहे तिथून ते एंटर करतील आणि गार्ड त्यांचं ID proof check करतील, पॅन कार्ड असेल और हे आधार कार्ड असेल, तिथून ते येतील. इकडे Vaccination ऑफिसर 1 आहे, त्यांच्याकडे ती लिस्ट आहे बेनिफिशियरीची, त्याच्यामध्ये ते कन्फर्म करतील संबंधित बेनिफिशियरी. आणि त्याच्या तिथं रजिस्टर झाल्यानंतर पेशंट आतमध्ये Vaccination ऑफिसर 2 आहे तिकडे जाईल. तिकडे ऑनलाईन रजिस्टर्ड आहे ते सगळे, म्हणजे ऑलरेडी जो डेटा फीड झाला आहे या ड्राईव्हसाठी त्याच्यामध्ये मग त्यांचं ते लॉग इन होऊन ते पेशंट ॲक्च्युअल रजिस्टर होईल. त्याच्यानंतर पेशंट जाईल वॅक्सिनेटर, म्हणजे जिथं वॅक्सिन दिलं जाणार आहे तिथं झाल्यानंतर ते वॅक्सिन दिल्यानंतर परत ते इकडे येणार Vaccination ऑफिसर 2 कडे आणि ते yes or no, whether vaccine taken or not असं ते कन्फर्म होऊन मग परत पेशंट ती बेनिफिशियरी ऑब्झर्वेशन रूम.
अगदी निश्चितच अश्विनी, कशी तयारी आहे सुरू आणि हे ड्राय रन नेमकं कधी सुरू होणार त्यानंतरचे सगळे अपडेट घेणार आहोत. पण सध्या आपण जाणार आहोत nagpur मध्ये, जिथे आपले प्रतिनिधी सुनील ढगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुनील, nagpur आत ड्राय रनची कशी तयारी आणि काय कधीपासून सुरुवात होणार?
वृषाली, नक्कीच नागपूरमध्ये 3 केंद्रांवरती हे ड्राय रन घेतलं जाणार आहे आणि मी केटी नगरच्या या केंद्रावर आहो आणि या ठिकाणी जर आपण तयारी बघितली तर या ठिकाणी आपण बघू शकतो तयारी झालेली आहे. या ठिकाणी जे यामध्ये सहभागी होणारे 25 जणांचा ठेवण्यात आलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी त्यांना आपलं आल्यानंतर सॅनिटाईज आणि हे सगळं करून मग पुढे जायचं आहे. रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर या ठिकाणी डॉक्टरांची रूम आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की Vaccination रूम सुद्धा या ठिकाणी सगळी तयारी जी आहे ते या ठिकाणी झालेली आहे.
अगदी
आणि
निश्चितच सुनील, तुमच्याकडून अपडेट घेणार आहोत, परंतु सध्या nandurbar ला जाणार आहोत जिथे आपले प्रतिनिधी जितेंद्र वैसाणे आहेत. जितेंद्र, nandurbar मधली काय स्थिती?
वृषाली, nandurbar जिल्ह्यामधील तीन जागांवरती, तीन ठिकाणावरती ही ड्राय लसीकरण दिली जाणार आहे. nandurbar जिल्हा रुग्णालय, आष्टे PSC आणि नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे दिले जाणार आहे. nandurbar हा आदिवासी जिल्हा असल्यामुळं इथली जी काही आदिवासीची जी काही परिस्थिती, म्हणजे जे काही आरोग्याची परिस्थिती आहे ती नेहमी वादाच्या भोवऱ्यामध्ये राहत असते. त्यामुळं इथलं आरोग्य प्रशासनावरती खरं एक मोठी जबाबदारी अशी राज्याने सोपलेली आहे. त्यामुळं या केंद्रांवरती 25-25 मिळून एक 75 आज लोकांची ड्राय रन कर्मचाऱ्यांची करण्यात येणार आहे.
अगदी अगदीच. आणि आपल्यासोबत आपले प्रतिनिधी दत्ता कनवटे jalna जिल्हा रुग्णालयातून देखील जोडले गेलेले आहेत. दत्ता, काय सांगाल, कशी चालू आहे ड्राय रनची तयारी?
नक्कीच वृषाली, jalna जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी कोरोना लसीकरणाची जी रंगीत तालीम आहे त्याची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. सध्या मी ज्या ठिकाणी प्रत्यक्ष लसीकरण केलं जाणार आहे त्या केंद्रामध्ये आहे. 3 रूम ठेवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्या रूममध्ये नोंदणी होणार आहे, दुसऱ्या रूममध्ये प्रत्यक्ष लस दिली जाणार आहे आणि तिसरी रूम जी आहे ती वेटिंग रूम असणार आहे. त्या लसीकरणाच्या रूममध्येच आहे आणि या ठिकाणी ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज जरी ही रंगीत तालीम असली तर जेव्हा प्रत्यक्ष लसीकरण होईल त्यावेळेला अशाच पद्धतीने या ठिकाणी रचना असेल, त्याचबरोबर व्हॅक्सिन सुद्धा उपलब्ध असतील आणि त्या रुग्णांना असतील किंवा स्वयंसेवकांना ती लस टोचली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावरती निरीक्षण सुद्धा ठेवलं जाणार आहे. jalna जिल्ह्यामध्ये जवळपास 3 ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये jalna जिल्हा रुग्णालय आहे, त्याचबरोबर अंबडचं रुग्णालय आहे आणि सेलगाव इथलं सुद्धा रुग्णालय आहे. या 3 ठिकाणी ही अशाच पद्धतीचा ड्राय रन सुरू आहे आणि या ड्राय रनला आरोग्यमंत्री राजेश टोपे हे सुद्धा भेट देणार आहेत. वृषाली.
नक्कीच, सर्व प्रतिनिधींचे धन्यवाद. दिवसभर आज ही ड्राय रन जी सुरू राहणार आहे त्याचे सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.